माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये पैशाचे आमिष दाखवून फायनान्सच्या माध्यमातून लोकांचा विश्वास संपादन केला आणि एकशे एकतीस जणांना दोन कोटी एकोणसत्तर लाख एकोणीस हजार रुपयांचा गंडा घातल्याची फिर्याद जेलरोड पोलीस ठाण्यामध्ये नोंदवली आहे. दोघांनी उलट आत्महत्येची देखील धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. हा प्रकार एक नोव्हेंबर दोन हजार अकरा ते तीस एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत घडला आहे. शिवाजी लक्ष्मण आवार, वय वर्ष सदतीस, राहणार तेहतीस ऑब्लिक तीन ऑब्लिक सत्तेचाळीस, साईबाबा चौक, solapur यांनी फिर्याद दिली आहे. रमेश अंबादास चिप्पा, सुजाता रमेश चिप्पा, राहणार खुशी रेसिडेन्सी, गीतानगर, solapur अशी गुन्हा नोंदवलेल्यांची दोघांची नावे आहेत. पोलिसांनी सदरचा गुन्हा जून दोन हजार चोवीस पूर्वी घडला घडल्याचे भादवी कलम चारशे वीस, चारशे सहा, चौतीस यांच्यासह M P I D act तीन प्रमाणे गुन्हा नोंदवला आहे. या फिर्यादीत म्हटले आहे की फिर्यादीसह एकशे एकतीस जणांची श्री ओम साई फायनान्स solapur येथे नमूद दोघांनी जास्तीच्या व्याजाचे आमिष दाखवून भिशीसाठी रक्कम गुंतवण्यास सांगितली. लोकांनी विश्वासाने रक्कम गुंतवली, मात्र सदर रकमेचे दोघांचीही फसवणूक केली. पैसे मागितले असता फिर्यादीला आत्महत्या करतो, या प्रकारास सर्व जबाबदार राहाल म्हणून धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले असून या घटनेचा पुढील तपास जेलरोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.